मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका आणि हे आहेत आदित्य गायकवाड, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष, सातारा जिल्हा अध्यक्ष. आज पाटण तालुक्यातील गौतमी पाटील नावाची एक महिला, तिचं शासकीय दवाखान्यामध्ये ऑपरेशन करताना चुकीच्या पद्धतीने डॉक्टरांनी ऑपरेशन केलं आणि त्यासाठी आंदोलनाला पुरुष बसले आहेत. महिलांना लाजा वाटल्या पाहिजे साताऱ्याच्या. ही घटना महिलाची आहे आणि महिलांनी पुढे आलं पाहिजे यासाठी. बाकी सगळ्या गोष्टी राहू द्या, पण यासाठी उभं राहिलं पाहिजे, तर महिला पुढे येत नाही. सगळ्यात पहिला हा मुद्दा. दुसरी गोष्ट आहे, 2 महिने झाला हा विषय आदित्य गायकवाड मांडत आहे, पण कोणत्याही अधिकाऱ्यांनी, जिल्हाधिकाऱ्यांनी, शासकीय अधिकाऱ्यांनी, वैद्यकीय अधिकाऱ्यांनी, रुपाली चाकणकर महिला आयोगाच्या अध्यक्ष यांनाही निवेदन दिलेलं आहे, सगळ्यांनी निवेदन दिले आहे. साताऱ्याचे सुपुत्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब साताऱ्याचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत ते, तरी त्यांनी अजून दुर्लक्ष केलेले या गोष्टीवर. साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या गावातली घटना आहे पाटण तालुक्यातील, पण त्यांनीही दुर्लक्ष केलेलं आहे. तर जरा लाजा बाळगल्या पाहिजे ना. लोकल पण तुम्ही कामं नाही करू शकत तर महाराष्ट्राची कामं तुम्ही कशी करतात? आणि आता 2च दिवस झाले मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे आणि ती मुलगी जी हॉस्पिटलमध्ये आता लास्ट स्टेजवर आहे, तिला चुकीचं ऑपरेशन झालेलं आहे, ती एक कोणाची बहीण नाही का? ती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची बहीण नाही आहे का? बरोबर, मग तिला न्याय मिळाला पाहिजे ना. लवकरात लवकर मुख्यमंत्री साहेबांनी यावर काहीतरी विचार करावा, नाही तर आंदोलनाची भूमिका मोठ्या पद्धतीने केली जाईल आम्ही सर्वांनी. धन्यवाद.
जय शिवराय, जय भीम, जय संविधान. ऑल इंडिया पॅन्थर सेना दीपक केदारभाई यांच्या नेतृत्वाखाली आज सातारा जिल्हा अध्यक्ष मी आदित्य गायकवाड तसेच आमचे सहकारी लक्ष्मण आणि सिद्धार्थ भाऊ व आमची टीम अजून येत आहे. आम्ही आत्ता मागील एका आठवड्यामध्ये जिल्हाधिकारी झेडपीच्या बाहेर ऑफिसच्या कार्यालयाच्या बाहेर खलिफेच्या दालनामध्ये आंदोलन करायला बसलो असता आमचा विषय जो होता, चुकीची शस्त्रक्रिया केल्यामुळे नागेश ननर व अभिषेक डुब्बल हे सोनवडे, पाटण सोनवडे तालुक्यातील आहेत. या डॉक्टरांनी चुकीचे ऑपरेशन केल्यामुळे आम्ही बसलेलो आहे आणि महिला अजूनही मुंबईमध्ये हॉस्पिटलमध्ये आहे. परंतु आम्ही मागील 2 दिवसापूर्वी आपल्या महिला आयोगाच्या अधिकारी चाकणकर मॅडम यांना निवेदन दिले आणि त्यांनी बी आम्हाला आश्वासन दिले की आम्ही कारवाई करू म्हणून. पण आजही आमचं कारवाई त्या डॉक्टरांवर केलेली नसून आज आम्ही एक तारखेला आम्ही बसणार होतो. काल उपसंचालक जे साहेब होते, उपसंचालक साहेबांना बी आम्ही लग्नाच्या हॉलमध्ये गाठले, त्यांनाही निवेदन दिले, तरीही ते म्हणले आम्ही सिव्हिल सर्जनला सांगतो, कारवाई करायला लावतो. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे. म्हणजे हे चाललंय काय? तुम्हाला होत नसलं तर तुम्ही घरी बसा. आणि हे जे आत्ताचे जे कोण असतील त्यांनी सगळ्यांनी घरी बसा. तुम्हाला जर न्याय देता येत नसेल ना, तर माझं चॅलेंज आहे की तुम्ही घरी बसा. तुम्ही अशा खुर्चीवर तुम्हाला अधिकार नाही बसायचा. जर तुम्ही हे कारवाई करू शकत नसला, आम्ही किती दिवस तरी बसायचं आंदोलनाला. यासाठी इथून पुढं मी सांगत आहे की इथून पुढं माझे आंदोलन धरणे आंदोलन आहे, पण तीव्र स्वरूपाचे आंदोलन आता इथून पुढं मी करणार आहे.
आजचं आंदोलन किती दिवस आहे तुमचं?
आमचं बेमुदत धरणे आंदोलन आजपासून चालू आहे आणि आजपासून आमचं तीव्र आंदोलन आम्ही चालू ठेवणार आहे.
कोणाकोणाला निवेदने दिली आहेत तुम्ही आतापर्यंत?
आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिले, SP साहेबांना निवेदन दिले, सिव्हिलला निवेदन दिले, ZPमध्ये आरोग्य विभागाला निवेदन दिले. नुसतं निवेदन देऊन आम्ही धरणे आंदोलन केलं तरी मागील धरणे आंदोलनात आम्हाला उत्तर काय मिळालं नाही. आम्हाला उत्तर अशा पद्धतीनं जर उत्तर त्यांनी फसवणूक केलेली आहे की वरील विषयात अनुसरून आपणास कळवण्यात येते की आपण दिनांक 14/6 रोजी दाखल केलेल्या तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने चौकशी करून अहवाल प्राप्त झाल्यावर संबंधितावर योग्य ती कारवाई करू. हे काय लेखी असं देतात का? आम्हाला त्यांनी फसवलेलं आहे, खलिफे म्हणून फसवलेलं आहे. त्या खलिफेनं आम्हाला फसवलेलं आहे, त्याचा जाहीर मी निषेध करतो. असे जर आरोग्याचे अधिकारी असले आणि डॉक्टरांना पाठीशी घालतात, हे सरळ सरळ आम्हाला दिसतंय. हे बी घरी बसावं एवढंच मी सांगतो. जोपर्यंत आमच्या त्या महिलेला न्याय मिळत नाही तोपर्यंत इथनं उठणार नाही आणि अति तीव्र स्वरूपाचे मी आंदोलन ऑल इंडिया पॅन्थर सेनेकडून करणार आहे, एवढा मी इशारा देत आहे तुम्हाला. तर स्टेटस मी टाकलं.